नमस्कार, आणि आता बातमी आहे महाराष्ट्रातल्या राजकारणातली. सध्या लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जे आहेत महाराष्ट्रासह देशभरात जे आहेत प्रचार सभांना रंगत येते आहे आणि अशा आणि अशातच आपल्या देशाचे पंतप्रधान narendra modi हे देखील आता महाराष्ट्राच्या राजकारणात येत आहेत. त्यांच्या देखील सभा आता सुरू झालेल्या आहेत आणि त्यांनी पहिल्याच सभेत जे आहेत खरपून समाचार घेतलेला आहे महाराष्ट्रातले दिग्गज नेते शरद पवार यांचा, आणि त्यांनी त्यांच्यावरती जे आहेत शाब्दिक युद्ध या दोघांमध्ये आता सध्या रंगलेलं आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं हे शाब्दिक जे युद्ध आहे ते रंगलेलं आहे, त्याची सडेतोड उत्तर देखील शरद पवार यांनी दिलेलं आहे. काय शरद पवार म्हणाले ते बघूयात. सत्तर वर्षात सरकारने काय केलं असा प्रश्न विचारां विचारणाऱ्यांनी देखील त्यांची दहा वर्षात त्यांच्या कार्यखंडात काय केलं असा सवाल देखील शरद पवार यांनी त्यांच्यावरती उठवलेला आहे. सोबतच शरद पवार यांनी एक टीका केलेली आहे. गेल्या पाच वर्षात या सरकारने फक्त गांधी घराण्यावरती टीका केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी काही काम केलं नाही अशा शब्दात त्यांनी त्यांच्यावरती समाचार घेतला. सोबतच ते आता म्हणाले की आता तीच वेळ आमच्या घराण्यावरती आलेली आहे, आता हे आमच्या घराण्यावरती महाराष्ट्रात टीका करणार आहेत, एवढंच यांच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. त्यामुळे या लुंग्या पुंग्यांच्या टीकेला जे आहे तर एक मर्द मराठा जो आहे तर मी घाबरणार नाही या शब्दात शरद पवार यांनी त्यांचा समाचार घेतला. सोबतच ते म्हणाले की ज्यांना स्वतःचं घर सांभाळता आलं नाही त्यांनी माझ्या घराची चिंता करू नये. शरद पवार यांनी अशा कडक शब्दात आपले जे आहेत पंतप्रधान narendra modi यांना उत्तर आता दिलेलं आहे. शरद पवार सोबतच म्हणाले की आतापर्यंतच्या सरकारने कधीही सैन्य दलातील आपले जे जवान आहे त्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा कधीही स्वतःच्या पार्टीसाठी किंवा स्वतःच्या प्रचारासाठी फायदा करून घेतला नाही. मात्र या सरकारने वारंवार तेच करत आलेले आहे. कुठलंही सर्जिकल स्ट्राईक असो किंवा कुठल्याही गोष्टी असो त्याला मी कधीही स्वतः विरोध केला नाही, मात्र या सरकारने त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती गैरफायदा करण्यात घेत आहे. सोबतच अशीही वेळ सध्या आलेली आहे की एका जे आहेत आपले शहीद जवान आहे त्यांच्या कुटुंबियांना स्वतः समोर येऊन सांगावं लागत आहेत की या शहीदांच्या जे बलिदान आहे त्याचं राजकारण करू नका, अशी जर वेळ या सरकारवरती येत असेल तर हा खूप दुर्दैवी प्रकार आहे असं देखील शरद पवार यांनी आता म्हणलेलं आहे. सोबतच शरद पवार असं म्हणाले की गोरगरिबांना आम्ही गॅस दिला ही जाहिरात जी हे सरकार वारंवार दाखवत आहे याच्यावर जेवढा पैसा खर्च करण्यात आलेला आहे आणि या पैशामुळेच जे आहेत शरद पवार म्हणाले की सरकारने असंही सांगावं की आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये ही गॅसची जी किंमत आहे ते तिपटीने वाढवलेली आहे, हे देखील सरकारने स्पष्ट करावं अशी टीका देखील आता शरद पवार यांनी केलेली आहे. सोबतच शरद पवार हे म्हणाले की मागच्या गेल्या काही काळात सरकारने घेतलेले निर्णय हे फसवे होते. त्यांनी लोकांना सांगितलेला काळा पैसा आणू तुम्हाला पंधरा पंधरा लाख तुमच्या खात्यांमध्ये देऊ, हे जे सर्व निर्णय आहेत हे जे सर्व आमिष दाखवण्यात आलेलं होतं भाजप सरकारकडून याचं देखील उत्तर स्पष्टीकरण आता जे आहेत मोदींनी द्यावं अशी देखील टीका जी आहे ती शरद पवार यांनी मोदींवरती थेट केलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवरती परत हे युद्ध असंच रंगत राहील यात शंका नाही. मात्र अशाच बातम्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो असेच नवनवीन व्हिडिओ रोज. धन्यवाद.